Lagnanantar hoilach prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, जीवा आणि नंदिनी यांनी ज्यांच्याकडे डिवोर्स फाईल केलेला असतो ते वकील घरी येतात. आता जीवा त्यांना म्हणतो, लग्नानंतर डिवोर्स घेतल्यानंतर मला समजलं की मी किती मोठी माती खाल्लेली आहे. म्हणजे तो असं सांगत असतो की डिवोर्स फाईल करून मी पश्चाताप केलेला आहे असं मला वाटतंय. वकील म्हणतात, मग खाल्लेली माती निस्तारा. आता इकडे पार्थ आणि काव्या यांनी ज्यांच्याकडे डिवोर्स फाईल केलेला असतो त्या मॅडम येतात आणि मानिनी पाहते. मानिनी म्हणते, या कोण आहेत? तेव्हा आता त्या मॅडम म्हणतात की मी सांगू का मी कोण आहे ते? तर अशा पद्धतीने आता डिवोर्स प्रकरण कसं समोर येणार आहे ते समजेल. नंदिनी इकडे जीवाचं कौतुक करते आणि म्हणते की ते नेहमी माझ्यासोबत उभे राहिले, त्यांनी माझ्यावरचा विश्वास कधीच ढासळू दिला नाही. आता त्यावरती ते वकील नंदिनीला म्हणतात की म्हणजे तुम्हाला हा विश्वास असंच कायमस्वरूपी ठेवायचा आहे का? म्हणजे तुम्ही डिवोर्स घ्यायचा नाही आहे का तुम्हाला? असा प्रश्न आता नंदिनीला विचारलेला असतो. तर पाहूयात नंदिनी काय उत्तर.